आज एकोणतीस डिसेंबर सहा वाजलेले आहेत दुबई टाईमनुसार. तर आपण आजचा ट्रेड ब्रेकडाऊन करूया. आपला ट्रेड प्लान काय असेल तो आपण डिस्कस करूया. जर डेलीला बघितलं तर एकदम प्रॉपर बेरिश कॅन्डल आहे आणि आपण एक्झॅक्टली सपोर्टवर येतोय आता सध्या. इथं जर बघायला गेलं तर ह्या डेलीला पण इथं वीक नाही आहे खाली. ओके, हा एक स्ट्रॉंग सपोर्टवर आपण येतोय आता. फोर आवरला जरी बघितलं तरी हा वीक आहे इथं, हा एक आहे स्ट्रॉंग सपोर्ट. आपण जर मार्क करायचा म्हटला तरी हा पण एक स्ट्रॉंग सपोर्ट आहे. हा वॉच वॉच लेवल असेल आपला चार तासाला. चार तासाचं कॅन्डल क्लोज व्हायला अजून बावन्न मिनिट आहेत. ओके, एक तासाला बघितलं तर क्लीन रेंज आहे ह्या लेवलपर्यंत, और ही लेवल इथं थोडीशी ॲडजस्ट होईल, असे हे लेवल स्वतः होतील जर चार एक तासानुसार जर बघायला गेलं तर. पण क्लीन आहे ह्या <clears throat> लाईनपर्यंत, जिथं वीक एकदम छोटंसं होतं डेलीला तिथंपर्यंत टोटल क्लीन रेंज आहे. एक तासाला वीक नाही आहे, थर्टी मिनिट पण सेम वीक नाही आहे, सेम इथं पण एक नो वीक आहे हा वाला. तर वीक फिल होऊन तिथून रिटर्न मार्केट जाऊ शकतं. Fifteen minutes no wick no wick. बऱ्यापैकी तर आपला ट्रेड प्लॅन काय असेल, जर आपण आता डी फोर आवरला बघतोय, हा एक वीक आहे हा सपोर्ट, दुसरा सपोर्ट हा वाला. ओके, एक तासाला सुद्धा इथं वीक नाही आहे, तर मार्केट रिट्रेसमेंटला येऊ शकते. आपण एक रिट्रेसमेंटचा ट्रेड घेऊ शकतोय इथंपर्यंत और हा वाला इथंपर्यंत. तर बघू, हा इथे एक सपोर्ट फॉर्म होऊ दे तीस मिनिटाला और फिफ्टीन मिनिटला एक चांगले कॅन्डल बुलिश क्लोज होऊ दे. सो एक चांगली रिट्रेसमेंट आणि त्याचा हाय तुटल्यानंतर आपण बाय करू शकतो. फॉर एक्झाम्पल असा इथं आपण प्लॅन करू शकतो. एक कॅन्डल असा क्लोज होईल. ओके, हा कॅन्डल असा क्लोज होईल, त्यानंतर नेक्स्ट कॅन्डल असा काहीतरी आपण प्लॅन करू शकतो. पण जो हा जो वीक आहे हा वीक आपल्याला मोठा पाहिजे, हा वाला थोडासा असा वीक पाहिजे.
हा वाला थोडासा स्टीप विक पाहिजे, मग आपण इथं असं ह्याच्या फ्लिपला इथं बाय करू शकतो असं असं, कारण चार चारशेचा सपोर्ट पण आहे. मेन जर आपण बघायला गेलं तर सायकोलॉजी सपोर्ट आहे चार चारशेचा. बघू कसं प्ले आउट होतं. अजून आपल्याकडे भरपूर टाईम आहे, अजून वीस मिनटं आहेत आपल्याकडं कॅन्डल क्लोजिंगला. फिफ्टीन मिनिट्स क्लोज होईल आता पाच मिनटामध्ये, पण नेक्स्ट फिफ्टीन मिनिट्स कसं क्लोज होऊन होते बघून आपण एक डिसिजन घेऊ शकतो.